केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर आज शरद पवार यांनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. मात्र आता शरद पवार यांच्या भेटीनंतर 4 वाजून 10 मिनिटांनी अजित पवार हे देखील मस्साजोगमध्ये दाखल होणार आहेत. ज्या हेलिपॅडवरती शरद पवार यांचं हेलिकॉप्टर लँड झालं, त्याच हेलिपॅडवरती 4 वाजून 10 मिनिटांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं देखील हेलिकॉप्टर लँड होणार आहे. 4 वाजून 10 मिनिटांनी अजित पवार या ठिकाणी दाखल होणार असून अर्ध्या तासाचा त्यांचा या ठिकाणचा दौरा असणार आहे. अर्ध्या तासामध्ये ते स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. त्यांचा अधिकृत दौरा अवघ्या काही वेळापूर्वी जाहीर झाला असून ते बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात येणाऱ्या मस्साजोग या ठिकाणच्या स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत आणि ज्या हेलिपॅडवरती शरद पवारांचं हेलिकॉप्टर लँड झालं होतं, त्याच हेलिपॅडवरती आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं देखील हेलिकॉप्टर लँड होणार आहे. ते देखील या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. शरद पवारांनी भेट घेतल्यानंतर या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत आम्ही कायम सोबत राहू आणि तोपर्यंत शांत बसणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. शरद पवारांची भूमिका आता समोर आल्याच्या नंतर अजित पवार हे या कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर नेमकं काय बोलणार याकडे देखील संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. मात्र अवघ्या काही वेळात आता याच हेलिपॅडवरती आणि याच ठिकाणी शरद पवारांनंतर अजित पवार देखील पोहोचणार आहेत. ते सत्तेमध्ये आहेत आणि सत्तेतील उपमुख्यमंत्र्यांची काय भूमिका असणार आहे या कुटुंबाला भेटल्यानंतर, हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे.